मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला एखाद्या प्रकल्पामध्ये, एखाद्या मीटिंगमध्ये झूमला आमंत्रित केलं जातं आणि आपल्याला नेमकं माहीत नसतं की झूम मीटिंग अटेंड कशी करायची किंवा झूमवर कशा पद्धतीने एखादं सेशन एंटर करायचं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला मी ते शिकवणार आहे की एखादा नवखा व्यक्ती, एखादा नवीन व्यक्ती की ज्याला झूम मीटिंग अटेंड तर करायची आहे, मात्र त्याला झूम काय आहे किंवा त्याला झूम कसं कुठे असतं आणि कशा पद्धतीने एंट्री करायची असते याबद्दल कुठलंही नॉलेज नसतं. आणि म्हणूनच मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. तर पुढच्या दोन चार मिनिटांमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल की कशा पद्धतीने झूम ॲप डाउनलोड करून आपण झूम मीटिंग अटेंड करू शकतो नवीन लोकांसाठी. मित्रांनो, यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की प्ले स्टोअरला जायचं. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तिथं सर्च करायचं आहे आपल्याला झूम ॲप. या ठिकाणी जायचं आहे सर्चमध्ये आणि इथं झूम ॲप आपल्याला सर्च करायचं आहे. जसंही तुम्ही या ठिकाणी झूम ॲप डाउनलोड क सर्च कराल तर इथं झूम नावावर क्लिक कराल तर हे बघा या ठिकाणी अशा पद्धतीमध्ये झूम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी याला इन्स्टॉल करायचं आहे आपल्याला. जर तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल तर तुम्हाला इथं दिसेल की हे जे झूम आहे याला आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉल बटनावर क्लिक कराल तर या ठिकाणी तुमचं ॲप जे आहे ते डाउनलोड होईल. काही क्षणामध्ये तुम्हाला वेळ लागेल तर त्याला तेवढ्या वेळामध्ये तुम्ही डाउनलोड करा आणि डाउनलोड झाल्या झाल्या मग पुढील प्रोसेस आपण त्या पद्धतीने करू शकतो मित्रांनो. तर आणि जर तुमच्याकडे झूम ॲप डाउनलोड ऑलरेडी असेल तरीसुद्धा तुम्हाला कशा पद्धतीमध्ये, बऱ्याच लोकांच्या मोबाईलमध्ये झूम ॲस असतं खरं, मात्र त्यांना माहीत नसतं त्याला यूज कसं करायचं, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा प्रक्रिया चालू आहे. नाईंटी वन पर्सेंट आता ते डाउनलोड झालेलं आहे. किमान किमान पूर्ण डाउनलोड झालेलं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ते जसंही ओपन स्टेजला येतं आपण त्याला लगेचच बघा या ठिकाणी ओपन नाव आलेलं आहे. जसंही ओपन येतं मी त्याच्यावर क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो या पद्धतीची विंडो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे की या ठिकाणी तुम्ही जर बघू शकत असाल तर या ठिकाणी जॉईन मीटिंग म्हणून आलेलं आहे. म्हणजे नवीन व्यक्तीच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी जॉईन म्हणून हे ऑप्शन येणार. तुम्ही काय करायचं आहे की त्या ऑप्शनवर जायचं आणि क्लिक करायचं. जसंही क्लिक कराल तसं तुम्हाला या ठिकाणी दिसेल की इथं मीटिंग I D तुम्हाला ते डिमांड करत आहे की तुम्ही या या ठिकाणी मीटिंग I D तुमचा टाका आणि जॉईन करा. तर मी तुम्हाला या ठिकाणी मीटिंग I D कुठे, जसं की तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं तुम्हाला सांगितलं असेल की बाबा आपलं जसं डी एम आय टी ट्रेनिंगचं ॲप ग्रुपमध्ये तुम्हाला झूमची एक लिंक येणार, त्या पद्धतीमध्ये मी या ठिकाणी दाखवतो तुम्हाला की झूमची लिंक कशा पद्धतीमध्ये असते. नवीन लोकांसाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. ही बघा, या पद्धतीची झूमची लिंक येणार आणि या ठिकाणी त्याचा मीटिंग I D आपल्याला बघायला मिळत असेल. तुम्ही या ठिकाणी जर बघता आहात तर या ठिकाणी मीटिंग I D आणि हा पासवर्ड हा त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा असतो, म्हणजे आपल्याला झूममध्ये एंटर होता येईल. इथून मी तो कॉपी करून घेतला. आता मी काय करणार, या ठिकाणी जाणार आणि या मीटिंगच्या ठिकाणी त्याला पेस्ट करणार. बघा या ठिकाणी मी जसं पेस्ट केलं, या ठिकाणी जॉईन म्हणून खाली तुम्हाला निळ्या कलरमध्ये दिसत असेल की या ठिकाणी जॉईन म्हणून ऑप्शन ओपन झालं. आता मी याला क्लिक करणार, जसं क्लिक करणार तसं त्या पद्धतीमध्ये हे पुढे येणार मित्रांनो. या ठिकाणी अलाव करा. या ठिकाणी अलाव केलं तुम्ही की तुम्हाला इथं पासवर्ड टाकायचा आहे, मिसिंग मीटिंग पासवर्ड. तर मीटिंग पासवर्ड काय आहे इथं आपण पाहिलं होतं मगाशी, तर इथं दिसलं आपल्याला थ्री सिक्स नाईन, म्हणजे हा मीटिंग पासवर्ड जो आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. जसं तुम्ही या ठिकाणी three six nine meeting password enter कराल थ्री सिक्स नाईन, तर ओकेचं ऑप्शन आलेलं आहे, त्याला ओके करायचं आहे आपल्याला. ओके जसं झालं या ठिकाणी आता नवीनच आपण केलेलं आहे म्हणून आपल्याला याला काय करायचं आहे की यूज the app, म्हणजे नेहमीसाठी यूज the app म्हणून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. इथं बघायला मिळेल तुम्हाला, इथं व्हिडिओ याला बंद करायचा आहे, जेणेकरून तुमचा समोरच्या मीटिंगमध्ये तुमचा व्हिडिओ दिसून आहे. याकरता आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे टच केलं तर तुम्ही व्हिडिओ बंद होणार तुमचा. त्यानंतर या ठिकाणी माईकचा फोटो आहे, या माईकला सुद्धा तुम्हाला बंद ठेवायचा आहे, नाहीतर तुमचा आवाज समोरच्या लोकांपर्यंत, तुमच्या घरातले आवाज, तुमच्या, तुमचे आवाज हे समोरच्या लोकांना ऐकायला येतील. तर यावर सुद्धा मी टच करणार आहे. जसं टच केलं, दोघं बंद केल्यानंतर इथं खाली जॉईन ऑप्शन आहे, या जॉईन ऑप्शनला परत आपल्याला या ठिकाणी एक वेळा क्लिक करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला की मीटिंगमध्ये एंट्री करता येईल. चला तर या ठिकाणी आपण जॉईनवर क्लिक केलं. जसं जॉईनवर क्लिक केलं तर तुम्ही बघाल की तुम्ही मीटिंगमध्ये एंटर झाला आहात. बघा इथं नवीन नवीन आहात म्हणून तुम्हाला अलाव येणार, ही वारंवार तुम्हाला ही अलाव करायची गरज नाही पडणार. बघा या ठिकाणी तुम्ही आता मीटिंगमध्ये आलेले आहात आणि या ठिकाणी तुम्ही मीटिंगमध्ये जर दिसत असाल तर इथं तुम्हाला ऑप्शन्स दिसत आहेत. या ऑप्शनचा सुद्धा काय काय उपयोग तुम्ही करू शकतात याबद्दल सुद्धा तुम्हाला थोडंसं नॉलेज मी या ठिकाणी देणार आहे. जसं की बघा, पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी माईकचं चित्र दिसतं आहे, तर या माईकचा उपयोग तुम्ही घेऊ शकतात. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या माईकचा सुद्धा उपयोग तुम्हाला या ठिकाणी घेता येऊ शकतो. तर मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी या एका बाजूला मला करू द्यात, कारण हे आपल्याला वारंवार या ठिकाणी त्रास देतो आहे टूल बोर्ड.
मे बी हा कदाचित इथून मूव्ह नाही होत आहे. एनिवे, तर मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी मित्रांनो. पहिलं जे ऑप्शन आहे या ठिकाणी ते आहे माईकचं. या ठिकाणी माईकवर आपण जर या ठिकाणी ऑप्शन पाहिलं तर पहिलं लेफ्टला माईकचं ऑप्शन आहे, दुसरं व्हिडिओचं ऑप्शन आहे. तुम्हाला जर काही बोलायचं असेल, मीटिंगमध्ये प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही पहिलं जे डाव्या बाजूचं खालचं ऑप्शन आहे अनम्यूट करायचं, याला जर तुम्ही अनम्यूट केलं तर तिकडनं तुम्हाला please allow Zoom please access permission go it.
प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला योग्यरित्या मीटिंगमध्ये जे आपलं डी एम आय टीचं आता रविवारपासून ट्रेनिंग चालू होतं आहे, रोज सकाळी आठ वाजेपासून तर नंतर नऊ सव्वा नऊपर्यंत ट्रेनिंग होणार आहे. तर तुम्ही इमिजिएट हे हा व्हिडिओ दोन वेळा, तीन वेळा, पाच वेळा बघून झूम ॲप डाउनलोड करून मीटिंग अटेंड करण्याची ही प्रॅक्टिस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेळेवर अडचण येणार नाही. एवढं बोलून थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर तुम्हाला आरोग्याबद्दलचे, बिझनेसबद्दलचे, जीवनामध्ये यश मिळवण्याबद्दलचे कितीतरी व्हिडिओ ऐकायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत, नमस्कार.